श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 9 ऑगस्ट वार शनिवार आणि आज आलेली आहेत श्रावण पौर्णिमा. दरवर्षी श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जातो. तर सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. त्यामुळे या श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला सुद्धा खूप मोठे धार्मिक महत्त्व दिले जाते. या दिवशी रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा आणि कोळी लोकांसाठी समुद्राची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो आणि म्हणून या दिवशी नदीत स्नान करणे, दानधर्म करणे, भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान शिव यांची पूजा करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी राखी बांधतात, तर कोळी समाज समुद्रातील संकटांपासून संरक्षणासाठी समुद्राची पूजा करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज श्रावण पौर्णिमा रक्षाबंधन संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्हाला अगदी शक्य असेल, तुम्ही घरीच असेल तर हा उपाय तुम्ही आज सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते, त्यामुळे सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेला आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. हा उपाय जर आपण आज या श्रावण पौर्णिमेला आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, इडापिडा, नजरबाधा ही संपूर्णपणे नष्ट होईल. वाईट गोष्टींचा परिणाम हा आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर झालेला असेल तर तो निघून जाण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील, जसे की तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा सतत आजारपण असेल, आलेला पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल किंवा एकामागून एक व्यक्ती सतत आजारी पडत असेल, घरामध्ये अशांतता असेल किंवा घरामध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडणं होत असतात, अशा कोणत्याही प्रकारच्या अडचणी जर आपल्या घरामध्ये असतील, शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक, त्या सर्व प्रकारच्या अडचणी आपल्या घरातून निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच पौर्णिमेचा दिवस आहे म्हणजेच माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणून ज्या घरातील स्त्री हा एक उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करत असते. कारण पौर्णिमा तिथी ही धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असतील, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे परंतु तो व्यवस्थित चालत नाही, कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तुमच्या मुलांच्या प्रगतीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. कारण आपल्याला पैसा तर हवा आहे परंतु घरातील वातावरण हे देखील लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं गरजेचं असतं. म्हणून घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात. त्यामुळे पहा, पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. या दिवशी काही खास उपाय जर केले तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच तुम्हाला जाणवतील. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या या उघड्या करून ठेवायच्या आहेत आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहेत किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी प्लेट घेतली तरी सुद्धा चालेल. आणि त्या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. हा भीमसेनी कापूर तुम्हाला सर्वप्रथम शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे. तूप नसेल तर तशाच तुम्हाला त्या 5 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. या कापुरासोबतच आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्यासुद्धा ठेवायच्या आहेत आणि 3 अखंड हिरवी वेलची घ्यायची आहेत. लवंग घेताना ज्याला फूल असतं अशा 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगा घेऊ नका. यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि ही पिवळी मोहरी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायची आहेत.
घरामध्ये लहान मुलं असेल तर त्यांच्यावरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. आजारी व्यक्ती आहे त्यांच्यावरून सुद्धा उतरवून घ्या. किंवा घरामध्ये अशी एखादी व्यक्ती असते की विनाकारण किरकिर करते, चिडचिड करते, तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना टच करायची आहेत. टच करत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची आणि ही मोहरीसुद्धा तुम्हाला त्या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये ज्यामध्ये तुम्ही कापूर घेतला आहे तर त्यावरून टाकून द्यायचे आहेत. एकच चिमूटभर तुम्हाला मोहरी घ्यायची आहेत आणि ती सर्वावरून तुम्हाला उतरवून घ्यायची आहेत. वेगवेगळी मोहरी तुम्हाला घेण्याची गरज नाही. यानंतर हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ते भांडं आपल्या देवघरासमोरून उचलायचं आहे. त्याचा धूर हा संपूर्ण आपल्या वास्तूमध्ये आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. यानंतर ना आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्या दरवाजाच्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला काही वेळासाठी हे भांडं ठेवून द्यायचं आहे. यानंतर ना पुन्हा ते भांडं उचलून आपल्या घरामध्ये देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. कापूर शांत झाल्यानंतर तुम्हाला ते भांडं तसंच रात्रभर आपल्या घरामध्ये राहू द्या. दुसऱ्या दिवशी ते तुम्हाला निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही त्यामधल्या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकून देऊ शकतात आणि भांडं जे आहे तर ते तुम्हाला स्वच्छ करून वापरायचं आहे. आता पिवळी मोहरी जी असते तर जिथे पूजा साहित्य मिळते तर तिथे ही पिवळी मोहरी जी आहे तर ती भेटून जाते. पिवळी मोहरी घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण पिवळी मोहरी जी असते तर ती तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते, त्यामुळे तिच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची खूप जास्त शक्ती असते, म्हणून पिवळी मोहरी घेण्याचा प्रयत्न करा. आता अगदीच तुम्हाला पिवळी मोहरी भेटलीच नाही तर मग तुम्ही चिमूटभर काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर पौर्णिमा तिथी आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा पैसा येतो परंतु तो टिकत नाही, काही ना काही कारणाने निघून जात असेल, कर्ज झालं आहे, तर यासारख्या सर्व आर्थिक समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. तर काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहेत, त्यामुळे दुहेरी कापसाची वात लावायची आहेत, शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा तेल घालायचं आहे. यानंतर एक लोटा जल घ्यायचा आहे आणि सायंकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला हा दिवा आणि हे जल घेऊन पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे.
तिथे गेल्यानंतर ना हा दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्या झाडाला हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून तुमच्या घरातील सर्व समस्या, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. पौर्णिमेच्या दिवशी या झाडाच्या पानांमध्ये देवी लक्ष्मी वास करते आणि साक्षात खोडामध्ये भगवान विष्णूंचा निवास असतो आणि म्हणून दर पौर्णिमेला या झाडाची पूजा केली जाते. म्हणून लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी, सर्व संकट अडचणी दूर होण्यासाठी ते हा एक दिवा तुम्ही नक्की लावा. त्याचबरोबर जर आपल्या घराला कोणी वाईट नजर लावलेली असेल, काही नकारात्मक ऊर्जेचा वाईट प्रभाव आपल्या घरावर किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यांवरती असेल तर या दिवशी तुम्हाला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती अशोकाच्या पानांचं तोरण जे आहे तर ते लावायचं आहे. अशोकाची पानं नसेल तर आंब्याची पानांचं तोरण जे आहे तर ते आवर्जून लावा. जेव्हा आपण हे तोरण लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये असणारी इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरबाधा यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या निघून जात असतात आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये भरपूर दिवसापासून एखादी व्यक्ती आजारी आहे, सतत तिला दवाखाना चालू असेल, सतत मेडिसिन चालू असतील, ती त्या आजारातून बरीच होत नसेल तर अशा व्यक्तीने आज रात्री जेव्हा चंद्र निघणार आहेत, चंद्र या दिवशी 16 कलांनी परिपूर्ण असतो, सगळीकडे चंद्राचा लख प्रकाश असतो, तर त्या चंद्रप्रकाशामध्ये काही वेळासाठी बसायचं आहे. यामुळे बघा जे काही आजारपण आहे तर ते निघून जाण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला दृष्टी कमी आहेत, म्हणजे दिसत नाही, नंबर लागलेला आहे, चष्मा वापरतो, तर अशा व्यक्तींनी सुद्धा आज रात्री चंद्राकडे एकटक 10 ते 15 मिनिटं पाहायचं आहे. यामुळे बघा आपला नंबर जो आहे तर तो सुद्धा कमी होतो, आपली दृष्टी जी आहे तर ती सुद्धा चांगली होत असते. त्याचबरोबर आज संध्याकाळी चंद्राची पूजा ही आवर्जून करायची आहे. या दिवशी चंद्राची पूजा जर आपण केली तर आपल्या कुंडलीमध्ये चंद्रदोष असेल तर तो निघून जातो आणि आपली जी काही अडलेली कामे आहेत तर ती देखील पूर्ण होतात, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. तर असे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आज श्रावण पौर्णिमेला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.